नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
शिरोळ नगरपरिषद निवडणूक, राजर्षी शाहू विकास आघाडीच्या उमेदवारांना प्रभाग एक मधील मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. शिरोळ नगरपरिषदेच्या पंचवार्षिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजर्षी शाहू विकास आघाडीच्या उमेदवारांचा प्रचार मोहिमेला मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. माजी नगराध्यक्ष अमरसिंह पाटील यांच्या नेतृत्वाखालील या आघाडीने सर्वसमावेशक प्रतिनिधित्वाला प्राधान्य देत नवीन, तरुण आणि कार्यक्षम चेहऱ्यांना संधी दिली आहे. गेल्या पाच वर्षात शहरात कोट्यवधी रुपयांची विकास कामे पूर्ण झाली असून याची माहिती देत आघाडीच्या सर्व उमेदवारांना भक्कम बहुमताने निवडून द्यावे असे आवाहन कोल्हापूर जिल्हा परिषदेच्या माजी सदस्या सौ इंद्रायणी अमरसिंह पाटील यांनी मतदारांना केलं. प्रभाग क्रमांक एक मध्ये नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सौ श्वेता विश्वास काळे तसेच साजिद रमजान मुल्लानी आणि सौ शैलजा विजय पाटील यांच्या प्रचार मोहिमेदरम्यान त्या बोलत होत्या. प्रचार दौऱ्यादरम्यान उमेदवारांनी प्रभागातील पूर्ण झालेली तसेच प्रलंबित असलेली विकास कामे मतदारांसमोर मांडली. शहरातील रस्ते काँक्रिटीकरण, ड्रेनेज व्यवस्थेतील सुधारणा, पाणीपुरवठा प्रकल्प, स्वच्छता उपक्रम, सार्वजनिक उद्याने आणि विविध नागरी सुविधा यासह अनेक कामे पूर्ण करण्यात आपल्या आघाडीचा मोलाचा वाटा असल्याचे त्यांनी सांगितले. उर्वरित प्रलंबित कामे वेळेत पूर्ण करण्यासाठी पुन्हा एकदा संधी देण्याचे आवाहनही उमेदवारांनी मतदारांना केलं. या संपर्क फेरीत स्थानिक नागरिकांनी उमेदवारांचे स्वागत करत त्यांच्या कामकाजाचा सकारात्मक आढावा घेतला. शहरातील विकासाच्या गतीला गती देण्यासाठी सक्षम नेतृत्वाची गरज आहे. आघाडीने दिलेल्या संधीमुळे युवा नेतृत्वाला बळ मिळेल अशा प्रतिक्रिया अनेक मतदारांनी व्यक्त केल्या. प्रचार फेरीदरम्यान उमेदवारांसोबत कार्यकर्त्यांची मोठी उपस्थिती दिसून आली. घराघरात जाऊन मतदारांशी संवाद साधण्याचा आणि विकासाचा आलेख मांडण्याचा प्रयत्न यावेळी करण्यात आला. निवडणूक जवळ येत असताना राजर्षी शाहू विकास आघाडीचा प्रचार वेगाने सुरू असून मतदारांचा वाढता प्रतिसाद पाहता निवडणुकीत आघाडीचे वर्चस्व दिसून येईल अशी चर्चा शहरात सुरू आहे.
नमस्कार, मी इंद्रायणी अमरसिंह पाटील. आपण जे आता राजश्री विकास शाहू आघाडीकडून जे उमेदवार नवीन उमेदवार दिलेले आहेत, आपल्या कामाच्या पाच वर्षाच्या दौरान आपल्या राजकीय जे काम केलेले आहेत त्या जोरावर आपण सगळ्या नवीन उमेदवारांना संधी दिली, तरी त्या संधीचा आम्हाला सगळ्यांनी फायदा करून द्यावा आणि सगळ्यांनी मतदान चांगल्या पॅनल टू पॅनल करून आपल्या पॅनलला विजयी करावा असं मी सगळ्यांना आवाहन करते.
बोला.
नमस्कार, मी सौ श्वेता विश्वास काळे. विश्वास काळे हे चाबूकफोड आंदोलनाचे अध्यक्ष होते, त्यांच्या मी मिसेस आहे.
त्यानंतर अ, राजर्षी शाहू आघाडी अ, या आघाडीतर्फे कर्तबगार आणि उच्च शिक्षित असे उमेदवार आम्ही उभे केले आहेत. तर सर्व शिरोळवासियांना मी आवाहन करते की राजर्षी शाहू आघाडीच्या पूर्ण पॅनलला तुम्ही भरघोस मतांनी विजयी करा.
नमस्ते, मी साजिद रमजान मुल्लानी, प्रभाग क्रमांक एक मधून राजर्षी शाहू विकास आघाडीच्या अमरसिंह पाटील भैया यांच्या पॅनलतर्फे नगरसेवक पदासाठी उभा राहिलेला असून माझा प्रभाग माझा परिवार गेली पाच वर्ष आपण भैयांच्या भैयांच्या नेतृत्वात अनेक विकास कामे केलेली आहेत. या प्रभागाचा कायापालट केलेला आहे आणि यापुढे पण मला संधी मिळावी, या राहिलेली प्रलंबित कामे मार्गी लावण्यासाठी, भैयांच्या तर्फे मार्गी लावण्यासाठी मी नगरसेवक पदासाठी उभा राहिलेलो आहे. एक तरुण वर्गाला संधी द्यावी अशी नम्र विनंती.
सर्वांना नमस्कार. राजर्षी शाहू विकास आघाडीच्या निमित्तानं जे आपलं सगळं पॅनल आहे, त्या पॅनलचे सर्व उमेदवार जे आपण आता उभे केले ते सर्व तरुण, ऐंशी टक्के तरुण उमेदवार आहेत आणि ह्या तरुण उमेदवारांना सर्वसमावेशक, सर्व कुठल्याही भेदभाव न करता सर्वसमावेशक पद्धतीने उमेदवारी दिलेली आहे. आणि सर्व उमेदवार जर तुम्ही बघितले तर सगळ्याच्या सगळे जवळपास ऐंशी टक्के मुलं तरुण आहेत. मुलं असतील, आमचे उमेदवार असतील, ते सगळे तरुण आहेत. तर त्या सगळ्यांना तुम्ही संधी द्यावी ही सगळ्यांच्या वतीनं मी विनंती करतो. धन्यवाद. बोला.
शैलजा विजय पाटील, मी नगरसेविके पदासाठी वार्ड क्रमांक एक मधून उभा राहिली आहे. राजर्षी शाहू आघाडीकडून अमर भैया पा- अमर पाटील भैया यांच्या पॅनलमधून नवीन उमेदवार म्हणून आम्हाला नवीन संधी मिळाली आहे, त्याबद्दल त्यासाठी सहकार्य करावे आम्हाला.
आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.